उपचारापेक्षा प्रतिबंध चांगला असं आपण लहानपणापासून अगदी विज्ञानाच्या पुस्तकामध्ये शिकत आलेलो आहे आणि कविताज किचनमध्ये प्रत्येक रेसिपी ही पौष्टिकतेचा विचार करूनच केली जाते. त्यामुळे सगळीकडे सध्या पावसाचं वातावरण सुरू आहे आणि या पावसामुळे लहान मुलांना होणारा सर्दी खोकला होऊ नये यासाठी प्रतिबंध म्हणून आपण ही अगोदरच छान अशी आलेपाक वडी बनवलेली आहे, जेणेकरून मुले पावसात देखील खेळले तरी त्यांना सर्दी खोकला होणार नाही. आणि मुलांना तर त्यांचा आनंद लुटू द्या, तुम्ही ही एक वडी मुलांना खायला द्या, मुलांना अजिबातही सर्दी खोकला होणार नाही. त्याचबरोबर मुलांना पावसाचा आनंद देखील घेता येईल. छान खुसखुशीत बनवलेली आहे आणि तुम्हाला माहितीच आहे, कविताज किचन म्हटलं की अगदी साध्या सोप्या पद्धतीने प्रमाणबद्ध रेसिपीज आपण प्रत्येक रेसिपी शेअर करत असतो. त्यामुळे तुम्ही नवशिके असाल ना तरी टेन्शन घेऊ नका, तुमची रेसिपी परफेक्टच होणार. आणि त्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी थोडीफार एक ते दोन चमचेच फक्त साखर वापरलेली आहे आणि खडी साखरेचा वापर करून ही आलेपाक वडी बनवलेली आहे. त्यासाठी या ठिकाणी आलेपाक वडी ही तिखट होऊ नये यासाठी अगदी कोवळं असं तुम्हाला अद्रक घ्यायचं आहे. जेवढं जास्त तुम्ही पक्कं झालेलं निब्बर असं अद्रक घ्याल तेवढी आलेपाक वडी तुमची तिखट होईल. यासाठी घेताना खूप कोवळं असं आलं घ्या, म्हणजे त्यामध्ये जो तिखटपणा असतो ना तो खूप कमी हो असेल आणि मुले देखील ही आलेपाक वडी नक्कीच खातील. आता अशा पद्धतीने छान असं हे अद्रक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अगदी छोटे छोट्या पीसेसमध्ये कट केलेलं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये ज्या शिरा असतात ना त्या देखील कशा पद्धतीने बारीक करायच्या मिक्सरला ते मी सांगते. ही पहा, अद्रकमध्ये अजिबातही शिरा नाही, इतकं छान असं कोवळं अद्रक मी या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याचबरोबर अगदी थोड्याफार जरी शिरा असतील ना तर त्या कशा पद्धतीने मिक्सरला दळून काढायच्या हे मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगणार आहे. या ठिकाणी हे अद्रक आपण पाण्याचा एक थेंबही वापर न करता छान असं मिक्सरला दळून घेतलेलं आहे. हे पहा, आता मिक्सरला जरी दळलं तरी यामध्ये थोड्याफार शिरा आपल्याला दिसत आहे आणि ह्या देखील कशा पद्धतीने काढून टाकायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता या ठिकाणी साधारणतः एवढा अद्रकचा हा किस तयार झालेला आहे आणि आपण आता हा किस कशा पद्धतीने परतवायचा ते पाहूया. या ठिकाणी आपण साजूक तुपामध्ये छानशी आलेपाक वडी तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. एकूण आपल्याला चार ते पाच चमचे साजूक तूप या ठिकाणी लागणार आहे. त्यासाठी सुरुवातीला आपण एक चमचाच साजूक तूप घेतलेला आहे. त्यामध्ये हे जे अद्रक आहे ते छान असं आपल्याला या ठिकाणी परतवून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमीच ठेवलेला आहे आणि मंद आचेवर सात ते आठ मिनटं हे अद्रक छान असं परतवून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी तुमची आलेपाक वडी जर जास्त दिवसांसाठी स्टोअर करण्यासाठी थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर या ठिकाणी पाण्याचा अंश मॉइश्चर यामध्ये राहून देऊ नका, जेणेकरून ही आलेपाक वडी तुमची जास्त दिवसांसाठी अगदी छान अशी राहील. हे पहा, साजूक तुपामध्ये व्यवस्थित अशी हे अद्रक आपण छान असं परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर पाऊण वाटी या ठिकाणी खडी साखर घेतलेली आहे. आता या ठिकाणी हे जे अद्रक आहे हे हलकंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण खडी साखर आणि हे जे अद्रकची पेस्ट होती ही आपण मिक्सरला छान अशी दळून घेणार आहोत. आता या ठिकाणी साखर जर तुम्ही वापरत असाल तर तुम्हाला साखर या ठिकाणी दळून घेण्याची गरज नाही, तुम्ही तशीच टाकली तरी चालणार आहे. परंतु खडी साखर घेतलेली आहे त्यामुळे आपण या ठिकाणी ही खडी साखर या अद्रकमध्ये छान अशी दळून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता परफेक्ट तयार झाली. आणि अशा पद्धतीने खडी साखरेमध्ये आपण हे अद्रक पुन्हा एकदा दळून घेतल्यामुळे या ठिकाणी त्यामध्ये ज्या थोड्याफार शिरा असतील ना त्या सर्व बारीक झालेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही खडी साखर फक्त सेपरेट दळून घेतली तरी चालेल. हे अद्रक तुम्ही पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दळून नाही घेतलं तरीही चालतं, परंतु थोड्याफार ज्या शिरा असतात ना त्या खडी साखरेमध्ये व्यवस्थित अशा दळल्या जातात आणि पूर्णपणे शिरा यामधील कमी होतात, त्यामुळे खाताना त्या शिरा तोंडामध्ये येत नाही. यासाठी आपण हे अद्रक पुन्हा एकदा या ठिकाणी खडी साखरेमध्ये दळून घेतलं होतं. आता पुन्हा एकदा यामध्ये साजूक तूप एक चमचा टाकलेला आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे मंद ठेवायचा आणि मंद आचेवर इथून पुढचे सर्व स्टेप करून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला ही पोलपाटवर ही वडी आपण सेट करण्यासाठी ठेवणार आहोत, त्यामुळे पोलपाटला थोडंसं साजूक तूप लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये अगदी दोनच चमचे या ठिकाणी साखर वापरलेली आहे. खूप जास्त साखर वापरायची गरज नाही, कारण खडी साखरेमध्ये खूप जास्त गोडवा असतो. त्याचबरोबर यामध्ये हलकंसं मॉइश्चर तयार व्हावं यासाठी आपण साखरेचा दोन चमचे या ठिकाणी वापर केलेला आहे. आता या ठिकाणी बऱ्याचदा ही गुळामध्ये देखील बनवता येते, परंतु गूळ आणि साखरेपेक्षा खडी साखर ही शरीरासाठी अगदी बेस्ट अशी आहे. त्यामुळे गुळाचा किंवा साखरेचा वापर न करता या ठिकाणी आपण आयुर्वेदिक दृष्टीने विचार करून खडी साखरेचा वापर केलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा साजूक तूप टाकलं, एकूण चार चमचे साजूक तूप वापरलेलं आहे आणि अगदी एकच चमचा या ठिकाणी दूध वापरलेलं आहे. त्यानंतर अगदी सात ते आठ मिनटं छान असं मिश्रण घट्टसर होईपर्यंत आपण हे परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी वाटीला देखील तळाला आपण तूप लावून घेतलं होतं आणि व्यवस्थित अशी ही वडी आपण सेट करण्यासाठी ठेवलेली आहे. आता या ठिकाणी हे जे मिश्रण परतवत असताना व्हिडिओ क्लिप जी होती ती स्किप झालेली आहे, त्यामुळे मी या ठिकाणी साधारणतः एक चमचा दूध टाकल्यानंतर साधारणतः पाच ते सात मिनटं या ठिकाणी मंद आचेवर व्यवस्थित असं मिश्रण मी घट्ट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हलकंसं गरम असताना अशा पद्धतीने छान असे आपण यावर कट देणार आहोत, कारण पूर्णपणे थंड झाल्यानंतर ही वडी व्यवस्थित अशी कट होत नाही. त्यासाठी अगदी थोडंसं मिश्रण कोमट असतानाच या ठिकाणी आपण ही वडी कट करून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी मिश्रण छान असं घट्टसर होईपर्यंत परतवा, म्हणजे तुमची वडी पटकन अशी सेट होते. अगदी मिश्रण या ठिकाणी वाटीच्या साहाय्याने छान असं आपण यावर सेट केल्यानंतर अगदी एक ते दोन मिनिटातच मी लगेच यावर कट दिलेली आहे. तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता छान अशी ही वडी आपली सेट झालेली आहे. अगदी परफेक्ट अशी आलेपाक वडी तयार झालेली आहे. जुनी आजी पणजींच्या काळातील ही रेसिपी आहे, त्यामुळे हा पारंपरिक वारसा पुढे नेण्याच्या दृष्टीने आपण ही रेसिपी केलेली आहे. एकदा नक्कीच करा. अगदी दवाखान्यामध्ये जाऊन खूप सारा पैसा वेस्ट करण्यापेक्षा अगदी अशा पद्धतीचे घरगुती रामबाण उपाय आपण करून अगदी आजारांना प्रतिबंध करू शकतो. त्यामुळे आजची ही रेसिपी मी त्या दृष्टीने बनवलेली आहे, कारण इथून पुढे पावसाळा ऋतू येणार आहे आणि मुले नेहमीच पावसात खेळतात. त्यामुळे अशा पद्धतीने खूप जास्त नाही, अगदी अर्धी आलेपाक वडी तुम्ही रोज जरी मुलांना खायला दिली तरी ती अगदी मुलांसाठी पौष्टिक आहे. त्यामुळे रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला, मटन मसाला, सांबर मसाला, पावभाजी मसाला, गरम मसाला, काळा मसाला, गोडा मसाला या व्यतिरिक्त कैरीचे लोणचे अगदी फक्त जून आणि जुलै महिन्यामध्येच आपण हे कैरीचे लोणचे सेल करणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला घ्यायचे असेल तर कैरीचे लोणचे देखील तुम्ही जून आणि जुलै या दोन महिन्यामध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर सर्व मसाले आपण केमिकल फ्री बनवलेले आहे, पौष्टिकतेचा विचार करूनच बनवलेले आहे. शेतकऱ्याकडील आपण कच्चा माल घेऊन हे मसाले बनवलेले आहे, त्यामुळे केमिकल फ्री आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही सर्व मसाले वर्षभरासाठी किंवा वर्षभर केव्हाही घर बसल्या ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर छान अशी खुसखुशीत आलेपाक वडी या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. आणि तुम्हाला देखील पावसाळ्यामध्ये कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सुचवा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा आणि पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.